राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
इथं यात्रा येणार आहे, त्यामध्ये मुख्यतः स जयंत पाटील साहेब, नंतर डॉक्टर कोल्हे, सु कदाचित सुप्रियाताई सुळे येतील. ही यात्रा नंदनवन लॉन्स, नवीन टिळक रोड इथं सकाळी साडेदहा वाजता होणार आहे आणि सगळ्यांनी तिथं मोठ्या संख्येने यावं आणि ह्या नेत्यांचं काय म्हणणं आहे हे ऐकून घ्यावं आणि राष्ट्रवादी पक्ष शरद प चंद्र पवार गट याला सपोर्ट करावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. आजकाल आपल्याला माहिती आहे का आता दीड महिन्यात इलेक्शन येणार आहेत विधानसभेचे आणि ही सगळी तयारी चाललेली आहे विधानसभेच्या इलेक्शनसाठी. नगर शहर हे महाराष्ट्रातलं एक मोठं विधानसभाचं क्षेत्र आहे. नगर शहराची जी आज दशा आहे ही प्रत्येक नगर शहरवासियांना माहिती आहे. आज अशी परिस्थिती आहे की नगर शहराला कोणी वाली नाही आहे असे परिस्थिती आहे. नगर शहराचा कोणचं पण प्रॉ विषय घेतला आपण या प्रॉब्लेम घेतला तर तो कधी न मिटणारा प्रॉब्लेम आहे. मी राष्ट्रवादी पक्ष शरदचंद्र पवार गटाचा इच्छुक उमेदवार आहे. मला पवार साहेबांनी स्वतः सांगितलं का तू तुझ्याशिवाय पर्याय नाही आणि तू कामाला लाग. हे ही ती जागा जी आहे ही आपली हक्काची जागा आहे. इथं कदाचित दुसरे पक्ष ही जागा मागतील, पण ही आपली हक्काची जागा असल्यामुळं आपण ही काही सोडणार नाही. तर तू इथं का तुम्ही इथं कामाला लागा आणि काम सुरू करा. त्याप्रमाणे जवळजवळ हे आम्हाला चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं आणि आम्ही चार महिन्यापासून काम सुरू केलेलं आहे. मला पक्षाची पक्षाच्या जो टॉपमोस्ट पर्सन आहे शरदचंद्र पवार यांनी स्वतः सांगितलेलं आहे. जेव्हा त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे त्यांच्या शब्दाला काहीतरी किंमत आहे आणि मला एकशे एक टक्के मलाच सीट हे मिळणार आहे इथलची तिकीट. आणि तिकीट मिळालं आपलं नाही मिळालं तर काय करणार आणि कसं करणार ही जर तरची गोष्ट आहे, ती काय आत अजून आम्ही काय त्याच्याबद्दल विचार पण केला नाही आणि तो तसा विचार पण आमच्या डोक्यात आलेला नाही.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.